आपल्या सर्वांना कल्पना आहे की सध्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट आणि मानव हा मोठ्या प्रमाणातला संघर्ष हा अतिशय शिगेला पोचलेला आहे. आणि त्याच्यापेक्षाही वाईट या गोष्टीचा आहे की या संघर्षामध्ये वन खात्याने अतिशय मोठा हलगर्जीपणा मागच्या चार वर्षात पाच वर्षात मी पाहिलेला आहे. कुठल्या पद्धतीच्या गाव बैठका नाही, कुठल्या पद्धतीची तालुका बैठक नाही, समन्वय नाही. एवढ्या मोठ्या संघर्षामध्ये एवढ्या बिबटाचे ज्या वेळेला निर्मिती होते अशा वेळेला बिबटला रोखण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. त्यांचं एकमेव कारण ते सांगतायत की आम्हाला वरतून काय येत नाही, मनुष्यबळ नाही, आमच्याकडे सामुग्री नाही, आमच्याकडे पिंजरे नाही. आणि त्यामुळे काल एक गोष्ट माझ्या नवीन कानावर आली, मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आम्ही सगळी मुंबई मंडळी मुंबईला असताना ठाणा लोकसभेची जबाबदारी माझ्याकडे असताना गेले आठ दिवस मी त्याच्यामध्ये गुंतल्यानंतर मला एक गोष्ट जाणीवपूर्वक माझ्या लक्षात आली आणि मला खूप वाईट वाटलं की जिथे एवढे आमची पाच माणसं एक महिन्याच्या आतमध्ये मेली गेली, काही चूक नसताना, अशा वेळेला सर्वसामान्य शेतकऱ्यांवर वन खात्याने गुन्हे दाखल केले आणि गाव बैठक पिंपरी पेंढार घेणार होते की याच्यामध्ये काय चर्चा घडली पाहिजे, काय समन्वय ठेवला पाहिजे, पण त्यांना गाव बैठकसुद्धा आचारसंहितेचं कारण सांगून त्यांच्यावर दबाव आणून ती गाव बैठक होऊन दिली नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या सर्व अधिकाऱ्यांनी किंबहुना कुठल्याही व्यक्तीने लोकशाहीचा गळा घोटू नये. लोकशाहीमध्ये निवडणुका असो किंवा नसो, आचारसंहिता असो किंवा नसो, ज्या वेळेला आपत्कालीन असतं, ज्या वेळेला संवेदनशील संवेदनशील विषय असतो, ज्या वेळेला तात्काळ विषय असतो, अशा वेळेला तुम्ही म्हणाल उद्या एखाद्याला पाणी प्यायला नाही आणि आचारसंहिता आम्ही टँकर पाठवणार नाही. कोणती आचारसंहिता? कोणी शिकवली तुम्हाला ही आचारसंहिता? माझ्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला नागवायचं आणि या तालुक्यामध्ये भीती दाखवायचं कामं अधिकारी वर्ग करायला लागलेले आहे. मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. मला या सगळ्या यंत्रणेमध्ये आता काय काय लोक सोशल मीडियावर लिहितात, खाली पाठीमागे चोरून लिहितात, नावं बदलून, म्हणजे हिंमत नाही, धाडस नाही, काहीतरी ए बी सी डी नाव टाकतात अकाउंटला आणि पाठवतात. पण मला विनम्र आव्हान करायचं, त्यांना विनंती करायची, तुम्ही सर्व शिवभूमीच्या आत मेलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये सहानुभूती बघून तेवढाच विचार करा. आज त्यांच्यावर घडले, उद्या आपल्यावर सुद्धा ही वेळ घडू शकते. त्यामुळे खाली कोणतेही मेसेज टाकताना कमीत कमी आपल्या सर्व गेलेल्या माणसांना त्यांच्या मृत्यूची चेष्टा किंवा त्यांची हेटाळणी होऊ नये. त्यामुळे आपण राजकीय कोणी मेहरबानी करून लिहू नये. मग शरद दादा बोलतायत, मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सरकारमध्ये ते बसून आहेत, मग त्यांना ते त्यांनी कशाला अशा पद्धतीचा निर्णय करायचा, त्यांनी कशाला बेमुदत उपोषण छेडायचं. बाबांनो, मी सुद्धा एक माणूस आहे. राजकारण हा नंतरचा पार्ट आहे, मी पहिला माणूस आहे. आणि माझ्या अवतीभोवती माणसं राहतात, माझ्या मातीमध्ये ते राहतात, माझ्या तालुक्यामध्ये राहतात, माझ्या राज्यात राहतात. मला माणुसकी धर्म प्रथम वाटतो. माणुसकी धर्म प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उगाच पक्षाचे घोडे मेहरबानी करून कोणीही नाचू नका, अशी माझी विनम्र विनंती आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून तमाम माझ्या मायबाप जनतेला आहे.
दादा, उद्यापासून.
आता उद्यापासून सकाळी दहा वाजल्यापासून मी आळेफाटा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार करून त्यांना पुष्प अर्पण करून त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाची उद्यापासून सुरुवात करणार आहे. केवळ या मागच्या एक महिन्यामध्ये वन खात्याच्या अतिशय बेजबाबदार कामामुळे आणि त्याला कुठल्या मुद्द्यावर मला अपील करायचं आहे आणि मला शासनाबरोबर काय भांडायचं आहे या मुद्द्यावर माझं बेमुदत उपोषण त्या ठिकाणी सुरू होणार आहे. मी मुंबईला मुंबईवरून पहाटे पाच वाजता आलो आणि मी बसून ह्या जे मुद्दे लगेच हे आठ मुद्दे मी आपल्या सर्व मांडणार आहे, ते त्याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वप्रथम जे उपवन संरक्षण जुन्नर आहे, ज्यांना आपण डी सी एफ म्हणतो, ते अमोल सातपुते यांना महाराष्ट्र शासनाने तातडीने निलंबित करण्यात यावं. तातडीने निलंबित, पहिला मुद्दा माझा हा आहे. कारण मी इतका निष्काळजी माणूस कधीच माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेला नाही. अतिशय निष्काळजी, बेजबाबदार माणूस, गोरा गोमटा आहे, शिकलेला आहे, हुशार आहे, परंतु निष्काळजी आहे आणि थोडंसं स्वभाव उर्मट आहे, उंदट आहे.
अहंकारी आहे. ज्या वेळेला मी मागच्या वेळेला दोन हजार बावीसमध्ये सुद्धा ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा जुन्नरला ज्यावेळेला बेमुदत उपोषण केलं होतं त्यावेळेला मी त्यांना या गोष्टी सांगितल्या की तुमचा स्वभाव थोडासा लुबलर करा, संयमी करा, आम्ही काय म्हणतो ते ऐकून घ्या आणि त्या पद्धतीचं निवेदन तुम्ही शासनाला डेलिकेट करा, असं मी त्याच वेळेला त्यांना त्यांचा स्वभाव बघून सांगितलं होतं. पण त्यांच्यामध्ये काही बदल नाही. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे. शासनाकडे माझी ही पहिल्यांदा मागणी माझ्या उद्याच्या उपोषणामध्ये. त्यानंतर शासनाला दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मी आमदार असताना शेवटचं जे माझं त्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे जे काही पत्र गेले होते, जे दारा घाट्याचं गेलं होतं, बुडीत बंधाऱ्याचं गेलं होतं, एम आय टँकचं गेलं होतं. एम आय टँक म्हणजे आमचा कोपऱ्या मांडवाला, किंबहुना आण्याच्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. आम्हाला ज्यावेळेला तुम्ही नवीन पाण्याचा वाटप कराल त्यामध्ये सर्वप्रथम त्या समितीने आमच्या आण्याला पाणी दिलं पाहिजे. हे जे प्रमुख मुद्दे होते त्याच्याबरोबर सुद्धा मी दूरदृष्टीचा एक मुद्दा मांडला होता, त्याचा पत्रव्यवहार मी शासनाचा केला होता अठरा एकोणीसला, की तो हा होता की मला दिसते की पुढच्या पाच वर्षामध्ये प्रजनन शक्ती वाढते आणि मांजरासारखे बिबट्याचा जन्म होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये बिबट्यापासून मानवाचा संघर्ष थांबवायचा असेल तर माणिकडोहला जी जुनी धरण बांधताना जी कॉलनी जी पडीक पडलेली आहे, जी जागा पडीक पडलेली आहे शासनाची, जी जलसंपदा विभागाच्या ताब्यात आहे, ती जागा तातडीने जलसंपदा विभाग आणि वन विभाग यांची एकत्रित बैठक लावून ती तिथली जवळजवळ बारा साडेबारा एकर जमीन जी आहे ती नापीक म्हणजे अशीच पडलेली जमीन, ज्या जमिनीचा उपयोग शासनाला धरण बांधल्यानंतर अजूनपर्यंत झालेला नाही गेल्या पन्नास वर्षामध्ये, ती जमीन तातडीने आपल्याला निवारा केंद्राला हँडओव्हर करण्यात यावी वन खात्याला आणि तिथे जवळजवळ तीनशेपेक्षा अधिकच्या बिबट्याचा निवारा वाढेल, जेणेकरून जेवढे पकडाल, आज तुम्ही काय तुमची प्रॅक्टिस आहे, तुम्ही जे पकडताय आमचं समाधान करताय तेवढ्या पुरतं, आम्हाला दोन मिनटं बरं वाटते, भाऊ पकडला पिंजरा आड झालाय, पण तू गेला कुठे? माणिकडोहला तर फुल झालंय, तुम्ही कुठं पाठवताय? माळशेजच्या घाटात, मुरबाडच्या जंगलात, भीमाशंकरच्या जंगलात. अहो ही मंडळी इतकी हुशार आहेत बिबट, ती जवळजवळ शंभर किलोमीटरच्या आतल्या कुठल्याही परिसरात तुम्ही सोडले का ती पुन्हा पाठीमागे येतात, आहे त्याच त्यांच्या जागेवर, त्यांच्या घराजवळ. त्यामुळे ती जी जागा आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण काय केलंय या पाच वर्षामध्ये, काय केलंय का न केलंय, का नुसत्याच तुम्ही फेक बातम्या करतायत? मला याचं लेखी असलेलं सगळं डॉक्युमेंटरी मला बेमुदत संपाच्या ठिकाणी मी बसणाऱ्या उपोषणाला तिथं तुम्ही मला दाखवायचं आणि मला कळलं पाहिजे का तुम्ही याच्यावर काय निर्णय पाच वर्षामध्ये केला की नाही केला. दुसरी गोष्ट, जुन्नर आंबेगाव खेड शिरूर हे आता बिबट्या बिबट क्षेत्र म्हणजे संवेदनशील झालेलं आहे, हे मी ओरडत आलेलो आहे दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या ठिकाणी मी आम्ही सांगत आलेलो आहे. लेखी पत्र आहे, आत्तासुद्धा मी या तीन वर्षामध्ये एवढा पत्रव्यवहार शासनाला केला आहे, फॉरेस्ट खात्याला सुद्धा अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे. त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं की रात्रीचा माणूस बाहेर पडला तर त्याला तो घरी परत येईल, कारण रात्रीचं जोखीम आहे. ऊसाला पाणी भरणं, शेताला पाणी भरणं, थ्री फेज लाईट रात्री देणं म्हणजे आमच्या शेतकऱ्यावर हा मोठा अन्याय आहे. मग अशा असल्या संवेदनशील असलेल्या एरियाला तुम्ही प्रवण क्षेत्राला संवेदनशील तालुके जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर डिक्लेअर करून त्या चारही तालुक्याला आपण तातडीने धोरणात्मक निर्णय करून, धोरणात्मक निर्णय म्हणजे this is a policy in Maharashtra, ठराविक एरियासाठी, संवेदनशील एरियासाठी ज्या ठिकाणी आपत्ती क्षेत्रामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये संवेदनशील असलेल्या प्रणव श हा जो जो तुमचा बिबट क्षेत्र आहे, प्रवण क्षेत्र बिबटचं, त्या ठिकाणच्या या चारही तालुक्यांना आपण थ्री फेज लाईट दिवसा द्यावी, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा माझा आहे. त्यानंतर बिबट व मानव संघर्ष कमी करण्यासाठी पकडलेल्या सर्व बिबट्यांना तुमचा रेकॉर्ड आम्हाला दर दर पकडलेल्या बिबट्याचा तुम्ही डिस्प्ले केला पाहिजे. ते लोकांबरोबर तुम्ही तुमच्या फेसबुक पेजवर फॉरेस्टच्या तुम्ही डिक्लेअर केला पाहिजे की बाबा ह्या चार लोकांना या बिबटला आम्ही ह्या आठवड्यामध्ये अभयारण्य चंद्रपूरला टाकलं आहे, आम्ही गोंदियाला ठेवलं आहे, किंबहुना आम्ही अजूनही दुसऱ्या राज्यात पाठवलं आहे, समजा गिरला पाठवलं आहे, राजस्थानमध्ये पाठवलं आहे, किंबहुना गुजरातमध्ये पाठवलं आहे. माझी विनंती आहे, एवढा टोकाचा संघर्ष आहे, माणसं मरतायत, एक सुद्धा बिबट्या तुम्ही महाराष्ट्राच्या जवळ ठेवायचा नाही आमच्या क्षेत्राच्या. महाराष्ट्र शासनाची हात जोडून विनंती करतो, दखल घ्यावी आणि हे सर्व लांबच्या मोठ्या जंगलामध्ये अभयारण्यामध्ये पाठवावे, अशी माझी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे. माझा पाचवा मुद्दा आहे की उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचं कारण असं आहे, त्यांनी बिलकुल सुद्धा लोकांची काळजी घेतली नाही. त्यांनी या त्यांच्या असलेल्या कामकाजाचा जो स्पेल झाला या मागच्या दोन अडीच तीन वर्षाचा, त्याच्यामध्ये त्यांनी बिलकुल सुद्धा किरण भाऊ बिलकुल सुद्धा त्यांनी जनतेचा कुठल्याही बाबतीचा विचार केला नाही. त्यामुळे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी काय काम केलं, काय उपाययोजना केल्या, त्याची एक नोट्स त्यांनी आमच्या सगळ्यांच्या शासनासमोर आणि आमच्या सगळ्यांसमोर त्यांनी मांडली पाहिजे. सहावा मुद्दा की जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मानवाची मृत्यूची संख्या कमालीची वाढलेली आहे आणि अशा वाढलेल्या संख्येमध्ये आज खेडला, चाकणला दीडशे लोक अशीच बसून आहे. बघा मॅनेजमेंट वन खात्याचं, बाप रे काय मॅनेजमेंट करतात लोक.
आमच्याकडं तुटपुंजा असलेला, सततचा संवेदनशील असलेल्या हल्ला होणाऱ्या भागामध्ये आज माणसं कमी आणि दीडशे निरुपयोगी माणसं आज खेड चाकणच्या फॉरेस्टला बसून आहे, अशीच शासनाचा पगार घेत आहेत. बिलकुल संवेदनशीलपणा. उपवन संरक्षक म्हणून सातपुत्यांनी भांडून सी सी एफ सी भांडलं पाहिजे, आमच्याशी भांडायला पाहिजे होतं, वरती फॉरेस्टशी खात्यात भांडायला पाहिजे होतं. साहेब माणसं मारतायत, मला शंभरची तुकडी, शंभरची अधिकची माणसं मला वाढवून द्या, मला गस्त वाढवायचे, मला पिंजरे वाढवायचे, शंभर माणसं वाढली पाहिजे तातडीने. निरुपयोगी बसलेली माणसं फॉरेस्टमध्ये नुसतीच वरती घालून जे बसले, नुसतीच त्या ठिकाणी युनिफॉर्म घेऊन जे बसलेले आहेत त्यांना तातडीने जुन्नरच्या दिशेने पाठवलं पाहिजे. जुन्नरला गरज आहे, इमिजिएट गरज आहे जुन्नरला, संवेदनशील झालेली परिस्थिती आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला तीनशे अधिकचे पिंजरे अजून मिळाले पाहिजेत. शंभर शंभरच पिंजरे तुमच्याकडे आता, शंभर पिंजऱ्यावर तुम्ही पाचशे पाचशे बिबट्याचा सामना करतायत. शासनाने अजून सांगितलं, स्वतः उपवन संरक्षणाने आपल्या जाहीर जाहीर याच्या टिप्पणीमध्ये सांगितलंय आपल्या समोर सर्वांच्या की पाचशेपेक्षा अधिकचे बिबट आहे. मग शंभर पिंजरे पुरतील का हो? पाचशे जर तुमच्या समजा बिबट पाचशेपेक्षा अधिक फिरतायत, मग तुम्हाला तीनशे पिंजरे तुम्हाला पाच वर्षामध्ये सुचले नाहीत, पिंजरे वाढवावेत. एक कुटुंब मेलेल्या माणसाला पंचवीस लाख रुपये द्यायला सरकार तयार होतंय आणि मग तुम्हाला हानी रोखायची असेल, संघर्ष रोखायचा असेल तर मग आतापर्यंत पिंजऱ्याची संख्या वाढवली का नाही? साध्या गोष्टी आहेत. म्हणजे मला हे कळत नाही, लोकशाही शंभर टक्के इतक्या अशा पद्धतीने जर चालवणारे अधिकारी आणि अशा पद्धतीने जर खाते चालवणारे जर समजा त्या ठिकाणचे जर त्यांचे सहकारी भेटत असतील तर मग हा भारत किंबहुना हे राज्य किंबहुना सर्वसामान्य माणूस कुणावर विश्वास ठेवणार? प्रत्येक खात्याला मंत्री आहे, प्रत्येक खात्याला अधिकारी आहे, प्रत्येक खात्याला सचिव आहे, मग आम्ही करतोय काय? लोकप्रतिनिधी आहेत, मग आम्ही करतोय काय? मला असं वाटतं की शंभरपेक्षा अधिकचे आम्हाला अधिकारी वाढले पाहिजेत फॉरेस्टमध्ये आणि दुसरी गोष्ट तीनशे पिंजरे आम्हाला लगेच तातडीने जलद गतीने मिळाले पाहिजेत. धनगर समाज हा भटकणारा समाज आहे, तो आज नाही आहे. जशी पृथ्वी निर्माण झाली तसा हा समाज आपल्या हातावर तळ हातावर हा समाज फिरवून आपलं पोट भरत असतो आणि त्याच्यातसुद्धा असलेल्या फिरणाऱ्या समाजाचं जो काय प्राणी आहे, ज्याला आपण मेंढरू म्हणतो, शेळी म्हणतो, कोकरू म्हणतो, हे सगळं तो आपल्या शेतकरी धर्माला, जो उपजीविकेला, शेतीला चांगलं सेंद्रिय खत मिळावं म्हणून तो आपला वाडा आपल्या ठिकाणी मुक्कामी ठेवत असतो आठ आठ दिवस भ्रमंती करून. आपल्याला हे सगळं प्रॅक्टिसेसमध्ये माहीत आहे, तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे. मग अशा शेतकऱ्यांना ज्या वेळेला वाडा त्या ठिकाणी निर्माण होतो, ज्यावेळेला ते धनगर येऊन धनगर समाज लोक येऊन वाडा करून बसतात, अशा सगळ्या लोकांचे ते जे ते जे काही समजा ते त्यांचं जे काय आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे ते त्यांच्या असलेले शेळी आहे, मेंढरं आहेत. तर अशा लोकांना संरक्षणासाठी रात्रभर त्यांना जागावं लागतं, दिवसभर फिरावं लागतं उन्हात तानात, हिवाळ्यात, पावसाळ्यात. मग अशा लोकांना फॉरेस्ट खात्याने तातडीने ती आवाजाची जी बंदूक असते लांब पल्ल्याची, एक मोठा चाप ओढला तर मोठा आवाज येतो, तो आवाज जवळजवळ एक किलोमीटरच्या परिसरामध्ये जातो, जेणेकरून लोकंसुद्धा सावध होतात बिबट्याच्या नावाने आणि बिबटासुद्धा त्या ठिकाणी घाबरून वाड्याच्या दिशेने आक्रमण करणार नाही.
ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांचे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी आहे.
माझं असं म्हणणं आहे की ती लांब पल्ल्याची बंदूक धनगर समाजाला देण्यात यावी आणि सगळ्या वाड्यांना त्या वाड्यांची नोंदसुद्धा करावी. जे वाडे फिरतात या संवेदनशील क्षेत्रामध्ये त्यांना रेकॉर्डवर आणण्यात यावं, त्या वाड्याची नोंद करण्यात यावी आणि त्यांना लांब पल्ल्याच्या बंदुकी आवाजाच्या आवाज काढण्यासाठी दिल्या पाहिजे, जेणेकरून बिबट तिथून पळ काढेल. बिबट तसा घाबरट आहे, तो जो हल्ला करतो तो फक्त ज्याचं लक्ष नाही किंवा जो बेसावध आहे त्याच्यावर हल्ला करतो. आठवा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बिबट हल्ल्यामध्ये जे पीडित झालेलं जे मोठं गाव आहे, काळवाडी, पिंपरी पेंढार, पिंपळवंडी, उमरज, काळवाडी हा परिसर, या पिंपरी पेंढारच्या शेतकऱ्यांवर वन खात्याने अमानुष पद्धतीने त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत. म्हणजे ज्यांचा जीव धोक्यात त्यांच्यावर गुन्हा आणि तुमच्या एक अधिकाऱ्याशी काय थोडाफार संघर्ष झाला तर त्यांचं कौतुक, वारे पठ्ठ्याण्णव वा. म्हणजे तुम्हाला काय शेतकऱ्यांचा पडलेला नाही, तुम्ही गुन्हे दाखल केलेत आणि गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे केलंय, त्यांच्यावर तीनशे चौपन्न टाकलंय, तीनशे त्रेपन्न टाकलंय आणि शासकीय कामामध्ये अडथळा. माझं असं म्हणणं आहे, आणि आम्ही सुद्धा मंडळी रोज लोकांमध्ये काम करतो, आम्ही नेते मंडळी काम करतो, मग तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना कशाला गुन्हे दाखल केले? आमच्यावर का नाही केले? मी पण होतो काळवाडीला त्या दिवशी, होतो का नव्हतो आपल्याला माहिती आहे, आमच्यावर करायचे ना. आज काय चित्र केलं वन खात्याने, जे जी लोक तिथं आले भाषण करून आमच्यासारखी गेले किंवा दिलासा देऊन गेली, अशा माणसांवर ते चित्रीकरणामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही. गुन्हा कुणाला दाखल? सर्वसामान्य शेतकऱ्यांवर, सर्वसामान्य महिला महिलांवर. काय मिळतंय तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून, या विसंगती करून? आपण त्या ठिकाणी त्यांना काल असं बेतरून सोडलंय की आचारसंहिता, साहेब मी स्वतः शरद सोनवणे हा अभ्यास करूनच लोकशाहीचा कारभार करतो, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करतो, लोकशाही चालवतो.
मी उद्या खूप लोक घेऊन बेमुदत उपोषण करणार नाही, मी एकटा बसणार. या लोकशाहीमध्ये एकटा बसायला कुठलीही आचारसंहिता संवेदनशील आपत्कालीनमध्ये कोणा कोणीही त्या ठिकाणी येणार नाही. आणि आले तर मला आनंद होईल की माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल हा व्हायलाच पाहिजे. मला अटक करा, मला जेलमध्ये टाका, मला येरवड्याला पाठवा, काय तुम्हाला कोणती लोकशाही चालवायची ती चालवा. पण मी हे जे आता आलोय, आज सकाळपासून मी वातावरण पाहतोय, मला शेतकरी लोंढेच्या लोंढे भेटायला येतात. पिंपरी पेठचे शेतकरी लोंढेच्या लोंढे, पिंपळवंडी, उमरज, काळवाडी, राजुरी, ओतूर, सगळे म्हणाले साहेब साहेब आम्हाला कोणी वाले वाले राहिलेलं नाही. गुन्हे दाखल करायचे, तुम्ही एकत्र यायचं पण नाही, गाव बैठक पण घ्यायची नाही. अतिशय तीव्र भावना आहेत आणि त्या तीव्र भावना शंभर टक्के आम्ही जनमानसामध्ये बसून त्या तीव्र भावनेचा आणि शेतकऱ्यांचा आदर करतो. त्यांना वारं सोडलं जाणार नाही. आणि कुठलंही शासन वर असू द्या, काही काही लोक कौतुक करतात, साहेब शासन तुमचं आहे. मी बघा माझी भूमिका आहे, मी ज्या वेळेला आंदोलन छेडलं, ज्या वेळेला आपली बिबट सफारी बारामतीला चालली होती किंबहुना गेली होती, डिक्लेरेशन झालं होतं विधिमंडळामध्ये मार्चच्या दोन हजार एकवीस बावीसच्या, त्यावेळेला मी सुस्पष्टपणे आंदोलन छेडलं. त्यावेळेला मुख्यमंत्री होते राज्याचे माझे पक्षप्रमुख, जेव्हा मी जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेब. असं काही नाही आहे, हे तुम्ही कोणी कोणामध्ये उगाच काहीतरी खाली काहीतरी पेरायचा मेहरबानी करून प्रयत्न करता, लोकांच्या जीवाशी आलेलं आहे. मला आपली साथ हवी आहे, सर्वसामान्य जनतेने मला साथ द्यावी. मी काल आणि आज आणि उद्या शेवटच्या श्वासापर्यंत मी निर्भीडपणे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आणि ह्या असलेल्या तमाम मायबाप जनतेसाठी, मग तो पाण्याचा लढा असो, लाईटीचा लढा असो, किंबहुना तो जो लढा आहे आपल्या जो संघर्षाचा सातत्याने सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी जो उभा राहिलेला लढा आहे, म्हणजे बिबट आणि मानव हा संघर्ष, याच्यामध्ये मी शंभर टक्के मोठ्या पद्धतीने आपल्याबरोबर काम करणार आहे. आणि त्याच्यामध्ये निर्णायक या सगळ्या गोष्टीचे उत्तर आल्याशिवाय ह्या बेमुदत संप पाठीमागे जाणार नाही.
तो मुद्दा पूर्ण करा ना पहिला. त्या लोकांची केसेस मागे घ्या किंवा काय मागणी काय?
मागणी शंभर टक्के हीच आहे की ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले किंवा कुठल्याही शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केलाय तुम्ही, त्याची आमच्याशी कोणाशी चर्चा न करता तुमची हिंमत झाली कशी? म्हणजे तुमच्यावर प्रसंग आला तर तुम्हाला आम्ही पाहिजे, आणि शेतकऱ्यांना जेव्हा प्रसंग येतोय तर तुम्ही आमच्या सर्वांचे बाप व्हायला निघालेले आहात. शेतकऱ्यांचा बाप अजून कोणी झालेला नाही. मेहरबानी करून हे सगळे खोटे गुन्हे मागे तात्काळ घेण्यात यावे असं माझं आव्हान आहे.
सं सं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.